ज्यांना सतत सर्दी खोकला होत आहे, ज्यांना केस गळणं, केसामध्ये कोंडा होणं, केसामध्ये खाज येणं अशा केसाच्या समस्या आहेत, काही त्वचेच्या समस्या आहेत, भूक लागत नाही आहे, अपचन होत आहे, ॲसिडिटी होत आहे, पित्ताचे विकार आहेत, मधुमेह किंवा पोट साफ होत नाही आहे, हृदयरोग आहे किंवा ज्यांना स्मरणशक्ती आपली व्यवस्थित ठेवायची आहे, अशा लोकांसाठी एक फळ हे पृथ्वीवरील अमृतच आहे. हे फळ म्हणजे आवळा. या आवळ्याला अमृतफल असं देखील म्हणतात. आवळा या फळाचं वैशिष्ट्य असं की आवळा हा शिजवला तरी त्यातील गुणधर्म कमी होत नाहीत. आवळा हा पंचरसात्मक आहे, म्हणजे यामध्ये मधुर, अम्ल, कटू, तिक्त, कषाय हे रस आहेत. फक्त लवण रस नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खारट रस नाही आहे. हा शीतवीर्याचा आहे, म्हणजे तो थंड आहे आणि मधुर विपाकाचा आहे, म्हणजे त्याचा विपाक मधुर होतो. आवळा हा आता थंडीचा सीझन सुरू झाला आहे, म्हणजे हेमंत ऋतू सुरू झाला आहे. या हेमंत ऋतूमध्ये आवळ्याचं उत्पादन होतं आणि या थंडीच्या दिवसांमध्ये आवळा सेवन केला तर तो आपल्या आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरतो. कार्तिक महिन्यामध्ये म्हणजे हेमंत ऋतूमध्ये आवळा हा आपल्या आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरतो. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. आवळा हा पृथ्वीवरील अमृतच आहे. आवळ्याचे असंख्य फायदे आहेत. आज आपण या आवळ्याचे काही मुख्य 12 फायदे समजून घेणार आहोत. पहिलं म्हणजे रसायन. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही धातूचं म्हणजे रसादी सर्व धातूंचं पोषण आवळा हा अतिउत्तम प्रमाणे करतो. त्यामुळे आवळा हा रसायन कर्मामध्ये Ayurveda मध्ये वापरला जातो. जसं उदाहरण द्यायचं झालं तर च्यवनप्राश हे एक रसायन कल्प आहे ज्यामध्ये आवळ्याचा वापर मुबलक होतो. दुसरा आवळ्याचा उपयोग तर तो म्हणजे ज्यांना केसाच्या समस्या आहेत, ज्यांना केस गळतात किंवा केसामध्ये कोंडा होत आहे, केसामध्ये खाज येत आहे, अशा लोकांनी आवळ्याच्या चूर्णाने केस जर धुतले तर त्यांच्या या समस्या नक्कीच दूर होतात. तसेच केसाच्या मुळाशी आमलकी तेल म्हणजे आवळ्याच्या तेलाचा दररोज वापर केला तरी देखील केस काळे राहणे आणि केसाच्या समस्या दूर व्हायला मदत होते. तिसरा या आवळ्याचा उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे आवळा हा चक्षुष्य सांगितलेला आहे. म्हणजे ज्यांना सतत डोळ्यातनं पाणी येत आहे किंवा डोळ्यांची जळजळ होत आहे किंवा ज्यांचा चष्म्याचा नंबर वाढला आहे, अशा लोकांनी जर आवळ्याचं सेवन आहारामध्ये ठेवलं किंवा त्रिफला चूर्ण ज्यामध्ये आवळा हा घटक असतो, घृत म्हणजे गोघृत, गाईचं तूप आणि मध हे विषम प्रमाणात जर घेतलं, घृत आणि मध हे विषम प्रमाणात घ्यायचं आहे, याचं सेवन दररोज नित्यनियमाने जर केलं तर त्यांना डोळ्याच्या आरोग्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. किंवा Ayurveda मधील तर्पण आणि पुटपाक या डोळ्याच्या संबंधित पंचकर्मामध्ये त्रिफला घृताचा देखील वापर केला जातो. डोळ्याच्या आरोग्यासाठी आवळा हा फायदेशीर आहे.
अजून एक याचा उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे आवळा हा ज्यांना भूक लागत नाही आहे, तसंच अपचन होत आहे, अशा लोकांसाठी जठराग्निवर्धक म्हणजे अग्नी वाढवणारा असं सांगितलेलं आहे. पण त्याचबरोबर आवळा हा पित्तशमन देखील करतो, म्हणजे ज्यांना छातीत जळजळ होते, तसंच ॲसिडिटी होते किंवा अंगाची जळजळ होते, हातापायाची आग होते, अशा लोकांसाठी आवळा हा पित्तशमनाचं कार्य करत असतो. पण तो अग्नी मात्र वाढवतो, म्हणजे भूक मात्र वाढवत असतो. पुढचा आवळ्याचा उपयोग तर तो म्हणजे ज्यांना रक्ताल्पता आहे, म्हणजे ॲनिमिया आहे, पांडुरोग आहे, अशा लोकांसाठी आवळा हा उत्तम फळ आहे. आवळा हा व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स आहे. तसेच त्यामध्ये अनेक इतरही मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत जे रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी उपयोगी ठरतात. त्यामुळे रक्त अल्पतेसाठी आवळ्याचा उपयोग नक्कीच फायदेशीर ठरतो. ज्यांना डायबिटीस आहे म्हणजे मधुमेह आहे, अशांसाठी आवळा तो वरदानच आहे. Ayurveda मध्ये एक अतिशय प्रसिद्ध असा एक योग सांगितलेला आहे, तर तो म्हणजे धात्री निशा योग. धात्री म्हणजे आवळा, निशा म्हणजे हळद. आवळा चूर्ण आणि हळद याचं समप्रमाणात जर आपण दररोज उपाशीपोटी सेवन केलं तर तो डायबिटीसमध्ये अतिशय फायदेशीर ठरतो. डायबिटीसचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत, म्हणजे डायबिटीसमुळे उत्पन्न होणाऱ्या ज्या समस्या आहेत, त्यामध्ये देखील या धात्री निशा योगाचा खूप छान उपयोग दिसून येतो. पुढचा याचा उपयोग सांगायचा झाला तर तो म्हणजे आवळा हा हृदयरोगासाठी देखील उपयोगी आहे. तसेच का बरं हा हृदयरोगासाठी उपयोगी आहे, तर आवळा हा व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स आहे. तसंच त्यामध्ये अनेक फायटोन्यूट्रिएंट्स आहेत. आवळा हा हृदयातील रक्तवाहिन्यांचं आरोग्य नॉर्मल ठेवण्यासाठी, व्यवस्थित ठेवण्यासाठी उपयोगी ठरतो. पुढचा याचा महत्त्वाचा उपयोग तर तो म्हणजे आवळा हा रोगप्रतिकारक शक्तिवर्धक देखील आहे, म्हणजे हा इम्युनिटी वाढवतो. आवळा हा व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स आहे. तसंच आवळा हा आपल्या रक्तामधील जे फायगोसाइट्स आहेत त्यांना स्टिम्युलेट करतो, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अनेक रोगांसाठी आपल्याला सामना करायला त्यामुळे ताकद येते. त्यामुळे आवळा हा रसायनकल्पामध्ये देखील हे कार्य करत असतो आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आवळा हा मज्जा धातूला देखील बल देतो, म्हणजे ज्यांना स्मरणशक्ती कमी होत आहे, एखादी गोष्ट ते लवकर विसरतात, तसंच डायबिटीसमुळे नसांवर जो परिणाम होतो किंवा इतरही काही आजारांमुळे जो नसांवर परिणाम होतो, तर या नर्व सेल्सला, म्हणजे ते ब्रेन सेल्स असतील किंवा पेरीफेरी सेल्स असतील, यांना बल देण्याचं कार्य आवळा हा उत्तम करत असतो. तसंच तो मेद्य देखील आहे, म्हणजे धी, धृती, स्मृती आणि मेधा हे बुद्धीचे जे चार प्रकार सांगितले आहेत, तसंच आवळा हा बुद्धिवर्धन करणारा म्हणजे स्मरणशक्ती वाढवणारा, बुद्धी वाढवणारा असं देखील आहे.
पुढचा याचा एक उपयोग तर तो म्हणजे आवळा हा शुक्र दौर्बल्य म्हणजे पुरुषांमधील शुक्र दौर्बल्य आणि स्त्रियांमधील काही गर्भाशयासंबंधी किंवा आर्तवसंबंधी विकार असतील यामध्ये शुक्र धातुवर्धक असा सांगितलेला आहे. आवळ्याचं नियमित योग्य पद्धतीने सेवन केलं तर शुक्रदोषासंबंधित जे विकार असतात ते नक्कीच दूर होतात. आवळा हा त्रिदोषशामक आहे, म्हणजे वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषाचा आवळा समन करतो. त्यामुळे आपल्या शरीरात जे कुठले आजार होतात Ayurveda नुसार वात, पित्त आणि कफ या तीन दोषांमुळेच ते होत असतात. आवळाचं सेवन जर योग्य पद्धतीने केलं तर या तिन्ही दोषाचं व्यवस्थित संतुलन राहतं, तिन्ही दोषाचं समन होतं, त्यामुळे अनेक आजारांवर हा आवळा उपयोगी ठरत असतो. ज्यांचं पोट साफ होत नाही आहे अशा लोकांसाठी आवळा हा उपयोगी आहे. कसा बरं? तर Ayurveda मध्ये जे त्रिफला चूर्ण सांगितलेलं आहे यामध्ये आवळा, हिरडा आणि भेडा या तिन्ही घटकांचा समावेश होतो. तर रात्री झोपताना जर त्रिफळा चूर्ण कोमट पाण्याबरोबर घेतलं तर या त्रिफळा चूर्णाने पोट साफ व्हायला मदत होते, अग्नी प्राकृत राहतो, व्यवस्थित भूक लागते. तसेच अनेक त्वचेचे विकार आणि इतरही वजनासंदर्भात जे विकार आहेत म्हणजे वाढलेला कफ ज्यामुळे वजन वाढत आहे, स्थौल्य वाढत आहे, यासाठी देखील हा आवळा उपयोगी ठरत असतो किंवा हे त्रिफला चूर्ण उपयोगी ठरत असतं. आवळ्याचे असंख्य फायदे आहेत, पण आता हे पण समजून घेतलं पाहिजे की कोणी बरं आवळा खाऊ नये. तर काही 2-4 निवडक गोष्टी आहेत त्या आवळा खाताना लक्षात ठेवाव्या किंवा या लोकांनी तो आवळा खाऊ नये. ज्यांना सर्दी खोकला झालेला आहे तर सर्दी खोकला होण्याच्या पूर्वी आपण आवळा खाल्ला तर ठीक आहे, पण ज्यांना सर्दी खोकला चालू झालेला आहे अशा लोकांनी आवळ्याचं सेवन करू नये, अशामुळे त्यांचा सर्दी खोकला अधिक प्रमाणात वाढू शकतो. ज्यांना सांधेदुखी होत आहे, संधिवातासारखे आजार आहेत, अशा लोकांनी सांधे दुखत असताना आवळ्याचं सेवन करू नये, कारण तो आम्लरस प्रधान आहे, त्यामुळे सांधेदुखी वाढू शकते. सांधेदुखी नंतर बरे झाल्यानंतर आपण आवळ्याचं सेवन करू शकता. तसंच एकाच वेळेस भरपूर प्रमाणात आवळा सेवन करू नये, कारण आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं. व्हिटॅमिन सी आपल्या शरीरात स्टोअर राहत नाही, साठून राहत नाही, ते लघवीवाटे निघून जातं, त्यामुळे त्याचा आपल्याला फारसा फायदा होत नाही. थोड्या थोड्या प्रमाणात आणि व्यवस्थितरित्या जर त्याचं सेवन केलं तर ते फायदेशीर ठरतं. आवळा सेवन करताना त्याबरोबर भरपूर प्रमाणात पाणी देखील प्यावं, कारण आवळा हा व्हिटॅमिन सीचा रिच सोर्स आहे. व्हिटॅमिन सी शरीरात साठून राहत नाही. जर ते लघवीवाटे बाहेर जातं तर त्याबरोबर शरीरातील पाणी देखील बाहेर टाकत आहे आणि त्यामुळे आपलं डिहायड्रेशन होऊ शकतं. त्यामुळे आवळा खाताना किंवा आवळ्याचं सेवन करताना त्याबरोबर मुबलक पाणी देखील आहारामध्ये घेणं आवश्यक आहे. या 3-4 गोष्टीचं पथ्यपालन केलं तर आवळा हा आपल्या आरोग्यासाठी अगदी अमृतासमानच आहे. धन्यवाद.